हाय, नमस्कार दादा, नमस्कार. हाय मयूरताई, हाय. हाय केवल दादा, झालं का जेवण तुमचं? हाय श्रावणी, हो झालं जेवण. हाय विकास दादा, नमस्कार.
पिल्लूला भरवते ग, पिल्लूला भरवते. काय विकास दादा म्हणताय? हॅलो. पिल्लू जेवण करते का? हो, पिल्लू जेवण करते. हाय, नमस्कार दादा. हॅलो साई दादा. गीता ये बनी है, एक बनकर भी पढ़ जाते हैं, शिरडी वही जाते जिनके साई बाबा बुलाते हैं. ओम साईराम, ओम साईराम. साई दादा, झालं का साई दादा जेवण? कमेंट नीट करा. जाऊ दे ग साक्षी, जाऊ दे. श्रावणी, जाऊ दे, त्याला काय बोलायचं, जाऊ दे. मग माझं ही नाही ह्याला काय बोलायचं. एक तर तब्येत ठीक नाही माझी, त्यांच्या नको नादाला लागायचं.
लाईक करा लाईव्हला. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हाय श्रावणी. हाय, नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार सीमाताई. झालं का जेवण तुमचं? हॅलो, हाय. जाऊ दे श्रावणी, नको लक्ष देऊ त्यांच्याकडं. माझी तब्येतच ठीक नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायला बरं का. वाईट कमेंट करणाऱ्या लक्ष द्यायला मी नाहीच रिकामी नाही आहे. नको. नको. नको म्हणजे परत खातेस की. हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? नाही सीमाताई, माझं जेवण नाही झालं अजून. भाजी करायला लागली आहे. बाकी स्वयंपाक सगळं केला होता, भाजी राहिली होती करायची. ताई कसं बोलते, जाऊ दे. काय बोलतात त्यांना बोलू दे ग. त्यांचं पोट भरत असलं ना श्रावणी, त्यांना बोलून जर पोट भरत असलं ना तर बोलू दे ग श्रावणी, बरं का. नाही नालायक लोकांकडे लक्ष द्यायचं बरं का. काय असलं लोकांना सांगून फायदा आहे का निर्लज्जांना, सांग बरं. माझी तब्येत तुला माहिती नाही, सकाळी दवाखान्यात गेली होती, माझी तब्येत ठीक नाही आधीच. आता ब्लड देऊन आले आणि त्यांच्या कुठं नादाला लागायचं सांग बरं. ताई, तुम्ही आज असं का दिसत आहे? तुमची तब्येत बरी नाही? हां सीमाताई, तब्येत बरी नाही. आत्ताच आले ब्लड देऊन डॉक्टरकडून, आत्ताच आले बघा, माहिती आहे का. संभव, गोळ्या घेऊन ये. आत्ताच आले दवाखान्यातून. ब्लड टेस्ट करायला गेले होते. रिपोर्ट येतील संध्याकाळपर्यंत. गेल्या महिन्यात केले होते, ह्या महिन्यात परत. नमस्कार हो ताई, नमस्कार. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. हॅलो सीमा.
दादा कधी जा, दादा कधी ठेवायला, दादा कधी जा. तुझे काय हात हिवायचे व्हायला लागले का? दादा कधी ठेवायला जा. टोपी पण दे दादा ठेवायला. या बघा गोळ्या बघितले का? गोळ्यांची पॅकेट आहे बघा. आत्ताच आले दवाखान्यातनं आणि ह्यांना नीच यांना कमेंट करायला काय आहे सांगा बरं. आत्ताच दवाखान्यातनं गोळ्या घेऊन आले, ब्लड टेस्ट करून आले. बरं ताई, काळजी घ्या. आणि ह्या भडव्यांना काय कमेंट करायला? हो विनोद दादा, आहे बघा ना गोळ्या. आत्ताच आले दवाखान्यातनं बरं का. संभव, ठीक आहे, पिशवी ठेव. आणि ही बहीण काय केलं हिला ना वेळेवर घ्यायचा. हो जातो दादा, वेळेवर घेते. ह्यांना कमेंट करणाऱ्यांना काय रे, तुम्हाला काय करणार आहे माणसाचं जीवन? तुम्हाला काय कमेंट करायला तेवढं समजतंय रे? तो जीव, माणसाचा जीव चाललाय का काय चाललंय ह्याची काय आहे का तुम्हाला काळजी थोडी तरी? माणसं असून सुद्धा माणसाचं तुम्हाला हे नाही, अक्कल नाही. माणसं असून तुम्ही माणसाची काळजी करू शकत नाही का? त्यांची विचारपूस चांगली करू शकत नाही? हां, माणूस आजारी असला तरी कुत्र्यांना तुम्ही माणसाच्या जन्मात आहात तरी माणसाची माणुसकी नाही तुम्हाला राहिली. कापड एवढे निष्पापी आहात, एवढं मन तुमचं नाला हे आहे, दगडाचा कालीज तुमचा असला. आजारी माणूस पण कळना आणि असते घाण घाण कमेंट करताय तुम्ही भडव्यानो. कांदे वगैरे काढू नको, शांत बस, एका जागा बस शांत. हे तिकडं आणि हे कर. कापड पिळायला टाक ह्याच्यात, परत पिळून हे करायला पाहिजे. काय त्रास होतोय ताई? दत्तू दादांना, दत्त दादा नमस्कार. ए बाई, इथे एका जागेवर बस, नाही तर झोप तरी. काय नको त्रास देऊ जास्त.
दत्ता दादा नमस्कार. काय त्रास होतोय? हाय ताई. हाय, काय त्रास काय आहे सांगायचं. हो सीमाताई, जय हरी. जाऊ दे ताई, तुम्ही लक्ष नका देऊ, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तब्येतीकडे लक्ष द्या. हो सीमाताई. राम राम ताई, तुम्हाला जेवण केलं का? नाही अजून दादा, जेवण नाही. खरं खरं आहे सीमाताई. मी लाईक केले आहे ताई, माझं जेवण झालं हो का? हाय दत्ता. रामकृष्ण रामेश्वर दादा नमस्कार. झोपा. हो, झोपायचंय. Good bye. Lecture आहे कॉलेजमध्ये, लेक्चर आहे कॉलेजमध्ये. ओके, येऊ का लाईव्हला? हो, या ना अक्षय दादा. रामू दादा, जेवण बनवते. हो, जेवण बनवते. ताई, ओरडू नका को पिल्लूला. मयुरी दीदी, काय झालं? काय नाही, दवाखान्यात गेले होते. दवाखान्यात गेले होते, आत्ता आले बघा दवाखान्यातनं. ब्लड टेस्ट करायला गेले होते. सगळं आवरून गेलेले, फक्त भाजी राहिलेली म्हणून तर भाजी करायला घेतली पहिले. पिलूला भरवलं. तब्येत ठीक नाही बघा अक्षय दादा. मयूर दीदी, काय झालं? बरं नाही वाटत आहे. नमस्कार ताई, नमस्कार. मयूर ताई नमस्कार. Like done, thank you. जेवण झालं का? कोण आजारी आहे? मीच आहे आजारी, तब्येत बिघडली. संदीप दादा नमस्कार. अक्षय दादा नमस्कार बोलत आहे संदीप दादा. अर्ध्या गोळ्या दिल्या. चिकन खाता का? चिकन नाही खात. लाईक सर्वांनी, सर्वांनी लाईव्ह लाईक करा. हाय, नमस्कार, हॅलो, कसे आहात तुम्ही? आहे, बरी आहे, बोला. भाजी बनवत होत आहे का ताई? हो, सकाळी नव्हती बनवून गेली.
तुमचे मिस्टर आत्ताच मागून गेले ते आहे का? मिस्टर नाही हो दादा, मुलगा आहे तो माझा. तुम्ही का असं काय पण म्हणता? अरे नीट बघा की रे. हां, तुम्हाला लहान मुलं पण समजत नाही का हो? मुलगा आहे तो माझा आणि तुम्ही म्हणताय माझे ते मिस्टर आहेत का? हां, अवघड आहे बाबा लय तुमचं बघा. जेवण झालं का? राजू दादा हाय, नमस्कार. मयुरी ताई तब्येतीची काळजी घे. हो अक्षय दादा, लाईक डन. Thank you Raju दादा लाईक केल्याबद्दल. राजू दादा नमस्कार. संभव संभव आहे. हां, फॅमिली किती? ओके बाय ताई. ओके सीमाताई, मयुरी मॅडम या. तेच ना, नीट बघता पण येत नाही तुम्हाला. अरे माझा एवढंसं मुलगा आहे तो माझा आणि तुम्ही म्हणता मिस्टर आहे का? हां, नीट बघा रे कमेंट आणि बोला. पुढच्या मुलाला पण असं बोलता म्हटलं अवघड आहे की. मयुरीताई एखादी लाईव्ह कमी घेत पण पहिली तब्येतची काळजी घे. हो, तब्येतीची काळजी घेते. नमस्कार संदीप दादा, वाईट कमेंट करू नका रे. आताच औषध गोळ्या आणल्या आहेत, अजून संध्याकाळी रिपोर्ट येतील आणि मग परत संध्याकाळी गोळ्या घ्यायच्या, परत मग दुसऱ्या गोळ्या आणायच्या. आता महिन्याच्या गोळ्या घेऊन आले, तर परत संध्याकाळी दुसऱ्या गोळ्या बघूया. राजूदादा नमस्कार, ओळख आहे का? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. काय झालं? काय नाही सागर, तब्येत ठीक नाही आहे. हो बरं ठीक आहे. ते ओझरे दिसले होते ते. ओके, बोला घेतलं बरं, गोळ्या घेतल्या बरं, आराम करायचा आहे. हो, आता जेवण झाल्यावर गोळ्या आहे दुपारच्या, त्या घेते. नमस्कार म्हणजे गावाले. हो, मी लाईक करतो. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. अगं शांत तरी बस की, काय चाललंय तुझं खाऊन पिऊन पण नाटकं?
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? मयुरीताई, राजूदादा माझे गावपाशीच राहतात. हो का? बरं बरं बरं. तुमच्या गावापाशीच राहतात का? कुठं हो अक्षय दादा, तुमच्या गावापाशी कुठं? तुमच्या व्हिडिओला लाईक, तुमच्या लाईक व्हिडिओला. ओके. जेवण झालं का मग? हो का? हाय, आपले गाव कुठे आहे? रत्नागिरी आहे. संभव काय करतोय? राजेंद्र, तुम्ही जॉनी लिव्हर सारखे दिसता. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्म ठिकाण ज्युनियर. मयुरीताई नमस्कार, लाईक डन, thank you. इथं मला कापड, तो कपडे इकडे मार, तो इकडे पण घाण झाले. पाय बी बघा तुमचे सगळे टेकड टेकड लागले घरात. बघ बघ लांब लांब. आधी तोंड बिन पुस. तेव्हा तिथपर्यंत गेलायस तू तिकडं. पाय बी तुझे बघ केवढे मोठे मोठे आहेत बघ. या कुत्र्याला ब्लॉक कर. राजू राजू भाऊ नमस्कार. राजू दादा जवळच आहे. हो का? जेवण झालं का ताई? हां. अक्षय दादा, गाव कट्टा पूनमला ओळखता का? काय झालं हो? गावठी कट्टा पूनमला ओळखता का? काय झालं? जेवायला ये. हो निलेश दादा, येते. जेवण चालू आहे. तुमचा कुत्रा आले का? जाऊ द्या, त्या कुत्र्यांना कुठं लक्ष घालतात असल्या कुत्र्यांकडं. चेहरा का असा झालाय? तब्येत बरी नाही आहे निलेश दादा. आता दवाखान्यातून ब्लड देऊन आले. रिपोर्ट येतील संध्याकाळपर्यंत. टपात घे, टपात पाणी आहे बघ, टपात ते चांगलं. तो कापड पिळलेला आहे. अरे टपात तोच कापड पिळलाय मी, तू ऐकत का नाहीयेस? नाही माझ्या ओळखीचे. राकेश दादा नमस्कार. लाईक करा, कमेंट करा.
काय होतंय? युरिक ॲसिड वाढलंय ना त्याच्यासाठी, आणि तब्येतच बरोबर नाही माझी. दोन दोन फॅन चालू ठेवले बाबाने. काय बिल आणेल ना, असलं बिल येईल ना विचारायचं नाही. 800 रुपये बिल येत आलाय, आता अजून बिल आणतो. दोन दोन तीन तीन फॅन, तिकडं कोण असं तिकडचं फॅन चालू, इकडचं फॅन चालू, असं चालू ठेव. त्या बिचाऱ्यांना लेकरांना रागवू नका. राजू दादा जेवण झालं का? अहो लेकरं पण एवढी त्रास देत आहे तुम्हाला काय सांगू दादा. बरं का, एकापेक्षा एक दोघं आहे तर दोघांना एक झालं की एक, एक झालं की एक, असं आहे. खाऊन पिऊन पण त्रास बघ ना, टायमा टायमात जेवण वगैरे असतं. सकाळी उठल्या की पहिलं 7 वाजता या बारकीला जेवण असतं, तरी पण नुसते त्रास देत आहेत खाऊन पिऊन पण. राजू दादा जेवण झालं का? छान छान कमेंट करा. कोणी कोणी दुखून नाही, विनंती आहे. हो संदीप दादा जेवण झालं, आई वडील बरी आहेत. आम्ही कोकणकर हो राकेश दादा. ही बारकी आहे ना, लय आगाव आहे पोरगी. का पळते, कशाला पळते एवढी? गप झोपायचं काम कर ना. 5 वाजता उठून बसते, 5 वाजता. बघ सांगते उचलून घ्यायला. कोण मला गावठी कट्टा पूनम हे ID कोणाचं आहे काय माहिती. बाय सर्वांना, बाय राकेश दादा. तुमच्याकडे पाऊस झाला का? काल झाला पाऊस. ताई बस झालं, लय नको रडू राहू. हो बंद करते आता, थोड्या वेळाने येईन परत. जरा फ्रेश होते. ताई बस झालं, लय नका राहू. बाय ताई, बाय बाय. तुम्ही कुठून बोल आहे? रत्नागिरीवरून. पडायला ती खिडकीतनं. तर चला, गावठी कट्टा नाही, ग्रामीण कट्टा पूनम ज्युनियरच्या होत्या लाईव्ह घ्यायला त्या. लाईक करा, कमेंट करा.
चला संदीप दादा, भेटू परत. संदीप दादा, सगळ्यांना बाय बाय. नाही, हा बरं नाही आहे मला. ताई, जेवण झालं करा. हा, जेवण करते. तोंडाला पण अशी मलमल सुटायला लागली आहे. ब्लड वगैरे घेतलं ना, त्यामुळं लई त्रास. काय झालं का जेवण? नाही नितीन. तर कसं व्हायला लागले मला बरं का. तर मी नंतर बोलते. जरा गोळ्या घेते, आराम करते. हो का? खा खा फणस. त्यांचा ID आहे का? मला असल्यावर पाठवून द्या. बाय ताई, करा बंद चालते. चला चला, बाय बाय सगळ्यांना. सगळ्यांना बाय बाय. बाय सगळ्यांना.